जय गोमाता. कॅन्सरचं प्रमाण इतकं प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि कॅन्सरला इलाजच नाही आहे. कॅन्सर कधी बरा होऊ शकत नाही, कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तरी यासाठी खूप मोठी लुटमार सुरू आहे. तर माझं पेशंटचे सांगणं आहे पेशंटना की तुम्ही जे फोन करताय की लास्ट मुमेंटला फोन करताय की चौथ्या स्टेपचा कॅन्सर आहे, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, पेट स्कॅन केलं, सी टी स्कॅन केलं, बायोप्सी केलं, सोनोग्राफी केली, मेमोग्राफी केली वगैरे वगैरे सांगताय. परंतु सुरुवातीलाच या, prevention is better than cure. त्यासाठी कॅन्सर हा घाबरण्यासारखा आजार नाही आहे, पण हे एक मोठं षडयंत्र आहे. या षडयंत्राला सामोरे जाण्यासाठी आपल्याला स्वतःलाच तयार राहावं लागेल आणि त्यांना आपण कशा पद्धतीनं मात करू शकता कॅन्सरसारख्या आजारांना पण, कुठलाही आजार असो, तुम्ही पंचगव्याच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेऊ शकता. देशी गाईचं पंचगव्य याच्या माध्यमातून तुम्ही कॅन्सरसारख्या आजारांना आटोक्यात आणू शकता, कंट्रोल करू शकता, रिव्हर्स करू शकता. म्हणून कुठल्या आजारासाठी हॉस्पिटलला तुम्हाला जाण्याची आवश्यकता भासणार नाही. त्यासाठी तुम्ही डेली अकरा ते एकच्या दरम्यान फोन करा, तुम्हाला मोफत सल्ला दिला जाईल. ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, मीटिंग पण होतील किंवा फोन असेल तर फोनवरनं तुम्ही बोलू शकताय, तुम्हाला सांगितलं जाईल. तर यासाठी तुम्ही गा हातबल न होता, पैसे खर्च न करता, कमीत कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेत आणि कमी वेतनामध्ये तुम्हाला कॅन्सर आटोक्यात आणता येतो. तर यासाठी आम्ही आणि डेली बाजारच्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य, आम्हाला डेली बाजारच्या माध्यमातून आमच्या गाईचं बाय प्रोडक्ट प्रत्येकाच्या घरात पोचावं, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना रोजगार मिळावा आणि दोन्ही काम व्हावेत. म्हणून आम्ही जेवढ्या जेवढं तुम्हाला खर्च येणार आहे जॉईनिंगसाठी तेवढा खर्च तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॅशबॅकसुद्धा डेली बाजारच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्ही जे घरामध्ये वस्तू खाताय त्यासाठी फक्त तुम्हाला दुकान बदलायचं आहे, बस यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. यासाठी माझा नंबर घ्या, double nine six nine three one double three nine seven. धन्यवाद. जय गोमाता.